अंडी नको मिळू दे मटण.
काय झालं?
हा?
ते स्वप्नात माझ्या आलं होतं.
सपनात आलं होतं काय? बाई, तुम्हाला हे गाणं आवडलं नाही का?
अजिबात नाही.
आमच्या पार्टीचे खरे शाहीर म्हणलं ना, हे रमेश भाऊ पिंपरीकर फार मोठे शाहीर आहेत बरं का.
असं?
रमेश भाऊ, तुमच्या पहाडी आवाजात त्या बाईला एक सुंदर असं गाणं म्हणून दाखवा.
हो बाय, जसं तुम्ही कलाकार आहे तसं आम्ही सुद्धा शाहीर आहे.
असं?
हो.
मग म्हणून दाखवा ना एखादं गाणं.
गाणी म्हणणारी माणसं आहे.
अगं बाई, गाणं येतं तुम्हाला?
आणि मग.
हो का?
ऐकायचंय?
ऐकवा ना.
दोन बोंबलाची जोडी.
अगं बाई.
त्याला म्हणायचं काय बघा.
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली.
आहा. वारे वा शंभू.
आणि जावाय बसला जेवायला, सासू पादली.
ए, ए, ए. कशाला आला जावाय बसला जेवाय, सासू पादायला ए?
त्या सासूचं चुकलं.
का व?
ह्याच्या तोंडात हागाय पाहिजे होत. ज्या आईचा बाव लागतो असं गाणं म्हणतात होय?
अरे तसं नाही बाबा.
मग?
जावाय बसला जेवायला, सासू लाजली.
पदर घेऊन लाजली.
हा, असं म्हणा की मग.
बाई, तुम्हाला हे गाणं आवडलं नाही का?
अजिबात नाही आवडलं.
आमच्या पार्टीचे खरे शाहीर म्हणले ना, पार्टीचे फडमालक सिनेस्टार विशाल सावंत गोतवणीकर हे तुम्हाला त्यांच्या मधुर आवाजात गाणं म्हणून दाखवते.
हा? बर. असं?
विशाल दादा, बाईला असं गाणं म्हणून दाखवा.
असं गाणं म्हणून धावतो.
भिताडात खोटी ठोकल्या
तशीच बाईला गाणं म्हणून धावायचंय बाई.
गाणं म्हणून दाखवा.
हो.
तुम्हाला कथा येते का हो?
आम्हाला कथा? म्हणजे तुम्हाला कथा येते?
हो, येते ना.
अहो, मला का किती दिवस झालं मला ऐकू वाटली कथा, तुम्ही सांगा.
ऐकू वाटली?
ऐकू ऐकवा.
ती छगन चौगुलीची कथा ऐकली का?
छगन चौगुल्याची?
हा, ती आपणच लिहिली होती ना.
हो, विशाल भावनच.
हो.
असं?
विशाल भाऊचीच आहे.
आपलीच होती.
म्हणा म्हणा म्हणा.
ती कथा ऐकून दाखव तुम्हाला.
हो.
म्हणून दाखवू का?
हो हो, ऐकू.
ऐकता ना?
ऐकू, ठीक आहे.
मास्तर. सदाशिव शंकर गोसावी झाला.
Y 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 Y.
वय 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 काय काय?
तुंतुन वाजवतो तुंतुन.
अरे मग तू तुला वर वाजव की खाली कुठं?
तुंतुण्याची तारच खाली आली.
तार वर घे, वर घे, तार वर घे.
कटच करून टाक.
हो मागे.
विशाल भाऊ.
पोपट भाऊ, काय म्हणताय?
ह्या कथेला संगीत देव का हो?
संगीत होय?
हा?
तुम्ही देताय ना?
हा, हा.
व्यवस्थित आहे बरं का?
अहो, प्रश्नच नाही.
द्या द्या, संगीत द्या मास्तर. अहो सदाशिव शंकर गोसावी झाला.
बाळांग, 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 बाळांग.
ए बर्रांग बर्रांग बर्रांग, काय बर्रांग बर्रांग?
कथेला संबळ वाजवत होतो भाऊ.
संबळ?
हा का नको?
संबळ बिंबळ तसलं काय नको.
बरं, तुम्ही डबिंग करा परत.
हा. अहो सदाशिव शंकर गोसावी झाला, सदाशिव शंकर गोसावी झाला, चांगुणाच्या वाडीला गेला जी हा.
चांगुणाच्या गेला जी, चांगुणाच्या वाड्याला गेला जी.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुणाच्या वाड्याला गेला.
झाला. वाड्याला गेला.
आणि चांगुणाला वाड्याला जाऊन काय म्हणाला?
काय म्हणाला?
चुम्मा चुम्मा दे दे.
ए नालायक मूर्ख माणसा.
नालायक.
हा?
शंकर असं म्हणलं होतं बाई, चुम्मा चुम्मा दे दे.
मग?
तसं नव्हतं म्हणलं बाई. अहो सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुणाच्या वाड्याला गेला.
झाला. गेला.
आणि तिथं जाऊन चांगुणाला काय म्हणाला?
काय म्हणला?
पैसे रोकड देतोय तुला ग, तुझी पपई दाखव मला.
ए, नालायक माणसा. हो.
शंकर काय होलसेल मालाचा व्यापारी होता होय? हा.
आमच्यात कारण कोणी शाहीर माणूस नाही.
बर.
खरे शाहीर आहे ते पोपट भाऊच आहेत.
असं?
हा, ते काय असेल ते म्हणून जावते.
माझे लांब लांब कार्यक्रम होतात.
लांब लांब होतात. विकास कुमार कुठं कुठं होतं सांगावं?
हो, बीड, नांदेड, उस्मानाबाद, मराठवाडा, परभणी, कोलकाता, हैदराबाद, मुंबई, दुबई अशा मोठमोठ्या ठिकाणी यांचे कार्यक्रम होतात बाई.
असं?
कालच यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम झाला.
पुण्यामध्ये?
ते राहू दे.
नाही नाही, सांगू दे मला, मला सांगू दे. तू थांब जरा 2 मिनिटं बाई.
हा?
काल ह्यांचा गाण्याचा कार्यक्रम पुण्यामध्ये.
तिथे कशाला सांगतोय?
मला सांगू दे ना त्या बाईला, बाईला तरी कसं करणार बाई.
हा?
कालच ह्यांचा पुण्यामध्ये बालगंधर्व थिएटरला कार्यक्रम झाला. अरे मला सांगू दे त्या बाईला, सांगू दे ग बस बाई.
हा?
कालच ह्यांचा, सांगू दे, सांगू दे की नाही सांगत आता. जा.
अहो, सांग की विकास.
नाही सांगत.
अरे, सांग की का.
बाई.
हा?
कालच यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम झाला.
कार्यक्रम झाला.
बालगंधर्व थिएटरला.
असं?
कार्यक्रम झाला.
असा जोरदार कार्यक्रम झाला, पुन्हा सुपारीच आली नाही.
जायचा नालायक तुझ्या, पुन्हा सुपारी आली नाही माझी.
तेव्हा सगळं फोनवर कॉन्टॅक्ट झालं का नाही?
हो, फोनवर फोनवर.
22 तारीख तिकडं, 25 तारीख तिकडं, असं सगळं फोनवर कॉन्टॅक्ट झालं.
फोनवर फोन.
असं का?
समोरासमोर आली नाही.
बर बर.
म्हणू का गाणं?
हा.
काय झालं? काय झालं काय?
माईक चेक करत होतो, बाई बिहली. भाव, म्हणू का गाणं?
म्हणा, म्हणा.
पोपट हा माझा. चारची पट्टी आहे का दोनची पट्टी आहे का तीनची पट्टी आहे?
चारची बी पट्टी नाही आणि तीनची बी नाही, ही चपटीची पट्टी.
मग? पोपट हा माझा आग गुणाचा ग राजा, पोपट हा माझा आग गुणाचा ग राजा, ए लई गोड वाटतय मला जना कुचू कुचू केल्यावर.
ए, नालायक माणसा, हा नाव बी पोपट आहे.
हे गाणं म्हणायला लागलं होय तुला कुचू कुचू केल्यावर?
हे गाणं पसंत नाही काय?
बाई, हे गाणं आवडलं नाही का?
ए, नाही मला आवडलं.
दुसरं गाणं येतंय का तुम्हाला?
दुसरं म्हणू का?
ती म्हणा की.
कोणचं व?
त्या मराठी चित्रपटातलं <laughs> सको हागली कागदाव आयो.
हा हा ती ना सकू गेली पंढरपूरला का कागदा हागली, तिला जागाच नव्हती का कुठं हागायला?
नाही नाही, सकू गेली पंढरपूरला त्या पिक्चर मधलं म्हणा.
विकास, तूच गाणं म्हण.
हा, मी म्हणू का? हा बाई, तुम्ही जी ही मराठी हिंदी गाणी म्हणता ना, ते आमच्या गावात गुरामागची पोरं सुद्धा म्हणतात.
हो? हो ना, हो ना. असं
हो, तुम्हाला गाणं ऐकायचंय का?
येतं का?
येत का? अहो, गाणे ना अशी पोती भरून ठेवली आहेत नुसती पोती.
ए, कसली गाण्यानं लिहून का कशी?
हो. अहो, लिहून ठेवल्यात हो.
हा, असं म्हणा की मग.
गाण्याला सुरुवात करतो.
बर बर बर.
आणि बाई, गाणं कसं म्हणायचं असतं?
कसं म्हणलं
गाणं जर म्हणलं तर नेहमी माणसाच्या काळजाला गरा पडला पाहिजे.
ऐक
पोपट भाऊ, काय झालं भाऊ?
हा काळ झाला, गरा पडला.
अरे त्याला गाणं तरी चालू करू दे की.
आला का मला गाणं म्हणायच्या आधी तुझ्या काळजाला गरा पडायला लागला वय?
गाणं नाही वय चालू झालं.
अजून नाही झालं, परत पार करा.
बर बर बर.
हो. आय वर द्या, वरची पट्टी द्या. आय वर द्यायला हवा, वर द्यायला. आय वर द्यायला हवा की राव, वर द्या. आय
आका कीबोर्ड जरी संपत आला तर कवा गाणं म्हणायचं?
काय आता लगेच गाण्याला सुरुवातच करतो बाई, गाण्याला सुरुवात करतो.
हो? बर बर बर.
पोपटराव, <clears throat> तुम्ही एक काम करा, माचीस आहे का तुमच्याकडे?
का नक्की तिकडे नदीत जा.
<clears throat> गळा शेकायचा होता.
तळ्याला जाऊन पालथा पड म्हणजे गळा तुझा राज होईल. म्हण.
म्हणू का? हॅलो. आग शुक्राची ग तू चांदणी,
शुक्राची ग तू चांदणी,
लाजू नको ग नाही कुणी.
अरे लाजू नको ग नाही कुणी.
आग शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. अग मंजुळा, अग मंजुळा, ए मंजुळा, अग धर्माचा खुळखुळा न वाजव खळा खळा मंजुळा, धर्माचा.
आहा बोला ना. ए, ए नालायक माणसा, काय हो?
काय फपलाय लागलाय तू? नाही नाही, त्याचं मी बाई बरोबर आहे. त्याचं काय आहे बरं का, तो असताना बँजो पार्टीत आहे आणि बँजो पार्टीत काय करतो, खुळखुळा खुळखुळा वाजवतो आणि ती बँजो पार्टीत गाणं वाजवून वाजवून खुळखुळ्याने ह्याच्या हातावर आलेला असतो ताण, म्हणजे दुखतो.
हा. बर. बर. खुळखुळ. ताण. बर.
त्याच्यामुळं ती त्याच्या जोडीला असतात तुम्ही तुम्ही असता आणि तुम्ही असल्यामुळे ती काय करत, मंजुळा धर माझा खुळखुळा, म्हणजे ही दुखत असतं ना त्याचं, म्हणून तो काय म्हणतो, मंजुळा धर माझा खुळखुळा वाजव.
मी. बर बर. काय करतोय? मंजुळा. हो हो हो. हा. हा. ए नालायक माणसा,
लगा आशेनं खुळखुळा तुटेल की, एवढा निबार खुळखुळा वाजवतात का? जाऊ दे बाई, या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमच्या गावची यात्रा आहे आणि आमच्या यात्रेत तुमचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
का हो? हा. बर. हा.
आमच्या यात्रेत तुमचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
बर.
तर तुमच्या कार्यक्रमामध्ये मुली वगैरे किती आहेत तेवढं आम्हाला सांगा.
आहेत ना, आहेत ना.
किती आहेत मुली?
अहो 12 मुली आहेत, 12.
12 मुली आहेत.
हो.
तुम्हाला बहिणी आहेत का?
आहेत.
हा बोलवा ना म्हणाव त्यांना, म्हणाव दाजी आली आहेत.
हो.
हे तुला जाळला मसून वाट्यात.
काय लागा सगळे मला कोण दाजी म्हण काय का
ओ सगळी दाजी म्हणते ना, गावात जरी गेला ना या दाजी, एखाद्या इष्टीत गेला या दाजी, कोणाच्या घरी गेला या दाजी, हॉटेलमध्ये गेला या दाजी, त्याच्या बहिणीकडे गेला
या दाजी. माझी बहीण मला दाजी म्हणते वय रे मूर्खा. हा मेहुणा म्हणतो या दाजी म्हणून.
हा ह्याचा मेवना म्हणतो.
आहेत ना बहिणी, बोलवा ना त्यांना.
आहेत ना, आहेत. अगं आशा, उषा, निशा.
बहिणींची नावं चांगली आहेत बर का.
हो ना, हो ना.
काय म्हणला?
आशा, उषा, निशा.
आशा, उषा, निशा.
हा.
ओ पोपटराव, बाईच्या बहिणींची नाव आहे आशा, उषा आणि निशा.
हा
आशा संग तुम्ही बोलत बसा, निशाला त्याला बोलायला लावा, मी उषाला घेऊन झोपतो.
बरोबर.
हो का, ही माझी आशा आणि ही उषा आहे, उषा.
ही होय
ही उषा आहे आणि ती निशा आहे. बघ ना निशा.
नाही मला आशा बरी वाटली, उषा पण निशाला बघताच मी बिहायला लागलो या.
नमस्ते नमस्ते. का हो? नाही नाही, त्याचं कारण आहे हो. पोपटराव, पोपटराव, तुम्ही निशाला बघून जे भेटाय ना, कारण आशाचा कलर त्यांच्यावर गेलाय, उषाचा कलर त्यांच्या गेलाय वर.
हा असाही वय. तरी मी विशाल भाऊला म्हणलं मला पिताच्या गोळ्या पाच आणा, मला कसं तरी होत.
हो, नमस्ते बाई, नमस्ते. ह्या तुमच्या मुली आहेत का?
हा, या माझ्या मुली आहेत.
एकदम काढल्यात.
ओ!
नव, धंद्याला, धंद्याला हो.
असं म्हणा.
गाडी का मला हो.
माझ्या मुलीला मारतेला.
का?
हा.
काय तुझ्या मुलीचं मी दापास घेतल्यात होय फटाने?
ए फुटानिया.
ए, तुझ्या आईची आवला तुझ्या.
ए.
ए चेडी सोड.
ए.
ओय ओय पोपटराव, ओ पोपटराव.
ओ, ह्यांना सांगा.
ए तिला, ए तुझ्या आईच्या पिंडीत गणपती बसवला.
ए.
ए भवानी, ए भुंडे,
ए. ए भुंडिया, ए ए.
तिला तिला समजून सांगा.
तुला मारायचंय का?
मारायचंय.
ये रे इथं, इथं ये. हा, आता आता बघ आता. काय तुला थंड वाजून आली वय रे मूर्खा? हा, तुम्हाला मारायचंय का?
हा.
ये रे विकास.
हा.
मार.
मारून दाखव इथं.
हा बघ.
तू नीट उभा राहा की.
आता नीटच थांबलोय की.
मार बरं.
हा बघ हाणलं.
अरे नीट उभा राहा की. मार.
हा बघ हाणलं.
अरे नीट उभा राहा की.
हाणू का? हा बघ हाणलं.
अरे नीट उभा राहा.
हा बघ हाणलं.
तू मारूनच लाव आता. तुम्हाला मारूनच लाव, माझ्या मम्मीलाच नाव सांगतो.
अरे जरा गड्यागत भांडकी द्या बाईला.
दुसरा माग.
हा.
ए, तुला मारायचंय का?
ए.
ए, मार इथं.
हा बघ मारलं.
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 मार इथं.
ए, ए, नालायक माणसा.
बाई तिथं मारणार नाही.
का?
हात पिचकल ना.
ए भुंडे.
ए भुंडिया.
आ गडी आहे गडी.
ए बाय हाय बाय.
मी गडी आहे गडी.
ए मी बाय हाय बाय.
तू बाय आहे काय?
मग?
मी उद्या ट्रॅक्टर चालवेन.
आणि मी बी चालवीन.
तू ट्रॅक्टर चालव ना.
हो, चालवणार.
मी उद्या बुलेट चालवेन.
मी बी बुलेट चालवणार.
तू बी चालवणार का?
मग?
आज मी उद्या नळात पवीन.
मी बी पाहणार.
तू बी पाहणार का?
हो.
मग मी उद्या उद्या नमुतीन.
ए ए नालायक माणसा.
बाई, आमच्यात तो कोणी शाहीर नाही.
असं?
खरे शाहीर आहेत या कंपनीचे मालक मास्टर विशाल सावंत गोतवंडीकर.
बर. हा.
ते तुम्हाला गाणं म्हणून दाखवतील.
असं.
हो.